नमस्कार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आज श्री गणेशाचं सर्वत्र आगमन झालेलं आहे. आमच्याही देवाशिष निवासस्थानी श्री गणेशाचं आगमन आणि स्थापना झालेली आहे. आज एका वेगळ्या विषयावर मी बोलणार आहे. राजकारणापेक्षा समाजकारणामध्ये काम केल्यानंतर सुद्धा मनुष्याला दुवा मिळते आणि मनुष्य आपलं नावलौकिक वाढवू शकतो. अशाच प्रकारची घटना गेल्या आठवड्यात युवा नेतृत्व छोटू पाटील अर्थात अरविंद पाटील निलंगेकर यांना महाराष्ट्र रत्न पुरस्कार हा लंडन येथे लोकमत वृत्तसमूहाच्या वतीने देण्यात आला. तसं अरविंद पाटील निलंगेकर एक उच्च शिक्षित, ज्यांचं सामाजिक बांधिलकी, ज्यांचं काम, ज्यांचा लोकसंपर्क, मूलभूत प्रश्नाची जाण आणि आपल्या आईला अर्थात अक्कांना आदरणीय मानून आपले ज्येष्ठ बंधू यांच्या मार्गदर्शनात, यांच्या नेतृत्वात काम करण्याची धमक आणि कुवत त्यांच्यात आहे आणि या पुरस्काराबद्दल आम्ही त्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करू इच्छितो. अक्का फाउंडेशन ही निलंगा येथे स्थापन करण्यात आलेली संस्था. अक्का म्हणजे माजी खासदार आदरणीय संभाजीराव पाटील, माजी मंत्री, विद्यमान आमदार, तसेच अरविंद पाटील यांच्या मातोश्री. त्यांचं साधारणतः अक्का फाउंडेशनच्या माध्यमातून वेगवेगळ्या 5 विषयावर त्यांनी कॉन्सन्ट्रेशन केलेलं आहे. आरोग्य, महिला सशक्तीकरण, शिक्षण, पर्यावरण व सांस्कृतिक क्षेत्रात किंवा सांस्कृतिक क्षेत्रात त्यांनी कार्य करण्याचा निर्णय घेतला आणि गेल्या 8 वर्षात अक्का फाउंडेशन ही वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे कार्यक्रम राबवत आहे. तुम्ही म्हणाल पर्यावरणाचं काय? आज हे ग्लोबल वॉर्मिंगमुळं आपण पाहतो सगळीकडं पाऊस पडतोय तर पडतोयच पडतोय. आज आरोग्य मोठ्या प्रमाणात आरोग्याच्या समस्या भेडसावत आहेत. मुलींना ज्या मासिक पाळीच्या समस्या असतात, आपण पाहतो डोळे असून आपल्याला ज्या अडचणी येतात त्या अडचणी आपल्याला जग कळत नाही, जग दिसत नाही. त्यांनी तेच नेत्र शिबिरं घेतले, चष्मे वाटप केले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोग्याअंतर्गत आनंदी प्रकल्प त्यांनी राबवला. शालेय महाविद्यालयीन विद्यार्थिनींना मासिक पाळीत कशा प्रकारची खबरदारी घेतली पाहिजे या संदर्भात मार्गदर्शन आणि त्याच प्रकारे हे 4 दिवस काय काय खबरदारी मासिक पाळीची घेतली पाहिजे यासाठी व्याख्यान, यासाठी त्यांनी वेगवेगळे प्रकल्प राबवले. हजारो मुलीपर्यंत शाळा आणि म्हणजे महाविद्यालय, ज्युनियर कॉलेजमध्ये त्यांनी चर्चासत्र, आरोग्य तपासणी केली, नेत्र तपासणी केली, लोकांना नेत्र तपासणी करून चष्मे वाटप केले. आणि हे सर्व करत असतानाच महिला ह्या आत्मनिर्भर झाल्या पाहिजेत यासाठी त्यांनी महिलांना शिक्षण देण्याचा आणि हे शिक्षण घेत असताना त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी वेगळे प्रयत्न केले. पर्यावरण ठेवायचं म्हणजे काय करायचं? कोणी उठतंय पर्यावरण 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 म्हणजे वृक्षारोपण. हवेतला जे कार्बन वाढत चाललेलं आहे ते कमी झालं पाहिजे, ऑक्सिजनचा पुरवठा वाढला पाहिजे. आणि हे करत असतानाच त्यांनी आनंदी प्रकल्पाच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचं म्हणजे जवळजवळ हजारो मुलींना टच आणि not touch यामधला फरक सांगण्याचं कार्य केलं. तुमचा अभिमान आमची जबाबदारी हे महिलामध्ये मुलीमध्ये संस्कार झाले पाहिजेत. आणि याचबरोबर 30,000 पेक्षा जास्त महिलांना त्यांनी या संदर्भात मासिक पाळी संदर्भात ज्ञान देण्याचं काम केलं. 400 पेक्षा जास्त आरोग्य स्वास्थ्य संदर्भात शाळेमध्ये जागृती केली. 1000 पेक्षा जास्त ग्रामीण आशा वर्कर यांच्या माध्यमातून ब्रेस्ट कॅन्सर या महिलांचा यासाठी तपासण्या केल्या, जागृती केली आणि 500 पेक्षा जास्त महिलांना स्वावलंबी बनण्यासाठी मोठी व पर्यायान संदर्भात परिपूर्ण केले. जवळजवळ 24,700 पेक्षा जास्त लोकांचे डोळ्यांचे चेकअप केले, 10,700 लोकांना चष्मे वाटप केले. नागतीर्थवाडी येथे डिजिटल विलेज उभारले आणि 1 लाखापेक्षा जास्त वृक्षारोपण करण्यात आले आणि विश्वशांती महायज्ञाचा माध्यमातून त्यांनी केलं. जवळजवळ 4500 पेक्षा जास्त विद्यार्थिनींना स्कूल किटचे वाटप करण्यात आले आणि हे सर्व करत असताना आज जवळजवळ 8 वर्ष अक्का फाउंडेशनला झालेले आहेत. येणाऱ्या काळात कसं आहे, माणसाला डोळे सगळ्यालाच असतात, दृष्टी फार महत्त्वाची आहे, दूरदृष्टी फार गरजेची आहे. आणि या दृष्टिकोनातून मी पाहिलंय राजकारणात, गावागावात, घरात आणि राज्यात सुद्धा कसा अभ्यास केला गेला पाहिजे यासाठी एक तरुण तडफदार उमेद असलेलं, न थकता न थांबता 18 तास 19 तास काम करणारं व्यक्तिमत्व म्हणजे अरविंद पाटील निलंगेकर. बऱ्याच वेळा असं होतंय, मला काय करायचंय, माझं काय, भाऊ आहे, भाऊ बघून घेईल, आणि अशा प्रकारचं न केता एक ब्रॉड दृष्टिकोन. रामायण महाभारत घडलं कशामुळं? गृहयुद्धामुळं घडलं. आणि अशा एका परिस्थितीमध्ये त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं काम करण्यास सुरुवात केली आहे. महिलांना सॅनिटरी पॅड बनवण्यासाठी ते लवकरच युनिट उभा करणार आहेत. आणि अशा एका प्रकारचं एका बाजूला आनंदी अभियान, दुसऱ्या बाजूला दृष्टी अभियान, आणि हे सर्व करत असताना आम्हाला अरविंद पाटलांचं कौतुक यासाठी करावंसं वाटतं, न थकता न थांबता चलते रहो चलते रहो. आणि नुसतं चालणं म्हणजे पळणं नाही, की लोकांना सोबत घेऊन चालण्याचं काम त्यांचं आहे. वो अकेला ही था जाने बे मंजिल, लोग आते गए, कारवा बनता गया. आणि जवळजवळ 132 गावात त्यांनी आरोग्य शिबिरं घेतली, 24,648 नेत्र तपासण्या केल्या, 10,721 लोकांना मोफत चष्मे दिले, 1,817 लोकांचे शस्त्रक्रिया केला. आणि अशा प्रकारे एक नवा उजेड, एक नवी दृष्टी देण्याचा हा त्यांचा प्रयत्न आहे. आम्ही या दृष्टिकोनातून हुजरेगिरी म्हणून नाही किंवा भाटगिरी म्हणून नाही, तर ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. आणि या भूमिकेतनं येणाऱ्या काळात अरविंद पाटलांनी जे अक्का फाउंडेशनच्या रूपानं जे प्रकल्प राबवले आणि ज्याची दखल घेणं भाग पडलं, ज्यांना महाराष्ट्र रत्न हा म्हणजे सन्मान मिळाला, साता समुद्रा पल्याड त्यांनी ही भूमिका म्हणजे लंडन येथे वेगवेगळ्या लोकांना जो सन्मान झाला आणि त्यांच्या भगिनी यांचं ही यामध्ये मोठं योगदान ताईचं राहिलेलं आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये मित्र हो, आम्ही अरविंद पाटील यांना मनपूर्वक हार्दिक धन्यवाद देऊ इच्छितो की आपल्या ताई भगिनी, आपले बंधू, आपली आई या सर्वांच्या मार्गदर्शनात आणि सर्वांना घेऊन गावागावात मतदार माझी आई आहे, तळहाताच्या फोडासारखं सांभाळणं माझं कर्तव्य आहे म्हणत असताना त्यांनी जे केलेलं आहे हे अत्यंत अद्भुत, अनाकलनीय आणि एखाद्या नेत्याचे सभेचं मॅनेजमेंट करणं, इलेक्शन कॅम्पेन करणं, एखादी यात्रा, पदयात्रा किंवा एखाद्या सभेचं नियोजन करणं याही पेक्षा कुठेतरी कमिटमेंट लागतं. तेथे पाहिजे जातीचे येऱ्या गबाळ्याचे काम नाही. आणि अशा पद्धतीनं अरविंद पाटील यांच्या नावातच अरविंद म्हणजे सूर्य, असा तळपता सूर्यासारखं ज्यांचं कर्तृत्व आहे, हजारो लोकांच्या, हजारो कुटुंबाच्या आयुष्यात उजेड प्रकाश देण्याचं ते काम करत आहेत. अक्का फाउंडेशनचा नावलौकिक खूप वाढावा. गरीब, कष्टकरी, शेतकरी, श्रमिक यांच्या हिताचे, उद्धाराचे कार्य त्यांच्या हातून व्हावं. वॉटर टेबल म्हणजे भूगर्भाची पाण्याची पातळी वाढण्यासाठी त्यांचे प्रयत्न राहिलेले आहेत, वृक्षारोपण राहिलेले आहेत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये मानव जर जगायचा असेल, मानव जर निरोगी राहायचा असेल, पर्यावरणाचं संतुलन राहायचं असेल तर अक्का फाउंडेशनचं आणि आपण सुखी आहोत यापेक्षा माझा शेजारी सुखी राहायला पाहिजे. आणि श्री गणेशाच्या चरणी आम्ही प्रार्थना करू इच्छितो, हे श्री गणराया, की अक्का फाउंडेशनचे प्रमुख म्हणून अरविंद पाटील निलंगेकर जे कार्य करत आहेत हे कार्य यांचा सन्मान महाराष्ट्र रत्न म्हणून हा त्याला म्हणजे लंडनमध्ये झाला, हे काम त्यांचं आणखीन देश पातळीवर व्हावं. त्यांनी जिल्हा कार्यक्षेत्र नाही तर सर्वत्र आपल्या कार्याची, आरोग्याची, पर्यावरणाची, महिलांच्या सक्षमीकरणाची आणि कृतिशील बोलाचा भाग बोलाची कडी म्हणणारे लोक बरेच भेटतात, पण एक आध्यात्मिक, धार्मिक, शैक्षणिक, सांस्कृतिक वारसा आणि आंबेडकर जयंती कशी असावी, शिवजयंती कशी असावी, मिरवणूक कशी असावी, बैठक व्यवस्था कशी असावी, हे अरविंद पाटलांनी एक रोल मॉडेल म्हणून आम्ही ज्यांच्याकडे पाहतो आणि गणेश चतुर्थीच्या निमित्तानं त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. मित्र हो, हे तुम्हाला कळालं पाहिजे, हे सगळ्या महाराष्ट्राला कळालं पाहिजे. यासाठी आम्ही तुम्हाला एकच म्हणतो, Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. जे जे चांगलं आहे ते अधिकात अधिक लोकांपर्यंत गेलं पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे. आणि हे करत असताना साथी हात बढ़ाना, एक अकेला थक जाएगा, मिलकर बोझ उठाना. आणि आम्ही दैनिक लोकमत परिवाराला सुद्धा धन्यवाद देऊ इच्छितो की एक चांगला म्हणजे इन्स्पायरेशन नाव तर ठेवणं चालूच असते, पण चांगल्याला चांगलं म्हणण्याचे एक वेगळा आणि आगळा पायंडा त्यांनी राबवला आहे. आणि यातनं एक नवी ऊर्जा, नवी प्रेरणा, नवी शक्ती अरविंद पाटील आणि अक्का फाउंडेशनला मिळावी. तर हे सगळं होत असताना पुन्हा विनंती, आपण Marathwada Neta यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.